छंद मला लागला हो दत्त प्रभूचा, छंद मला लागला हो दत्त गुरुचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुरीचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुरीचा. brahma विष्णू महेश्वर मूर्ती सावळी, brahma विष्णू महेश्वर मूर्ती सावळी, दिनावरी कृपा करी दयाळू हरी, दिनावरी कृपा करी दयाळू हरी. संग आता सोडिला मी माया मोहाचा, संग आता सोडिला मी माया मोहाचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुरीचा. छंद मला लागला हो दत्त प्रभूचा, छंद मला लागला हो दत्त गुरुचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुरीचा. प्रपंचाचा माया मोह दूर होऊ दे, प्रपंचाचा माया मोह दूर होऊ दे, ध्यानी मनी स्वप्नी तुझे चरण दिसू दे, ध्यानी मनी स्वप्नी तुझे चरण दिसू दे. पती तैसे तारितो ताप जनाचा, पती तैसे तारितो ताप जनाचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुरीचा. छंद मला लागला हो दत्त प्रभूचा, छंद मला लागला हो दत्त गुरुचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुरीचा. ध्यास द्वारकेचा हरी ध्यास लागला, ध्यास द्वारकेचा हरी ध्यास लागला, अंत नको पाहू आता नंदनंदना, अंत नको पाहू आता नंदनंदना. ठेव शिरावरी हात वरद कृपेचा, ठेव शिरावरी हात वरद कृपेचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुरीचा. छंद मला लागला हो दत्त प्रभूचा, छंद मला लागला हो दत्त गुरुचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुरीचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुरीचा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. shreeswamisamarth. धन्यवाद.